आता सामान वगैरे ठेवलेलं आहे गाडीत. आता झालेली आहे सगळी मिरच्याची खरेदी. तर चला आता खारघरला जाऊया आपण. तर आता बघा गर्दी झाली आहे मार्केटमध्ये. सकाळी आलो तेव्हा काय एवढी गर्दी नव्हती, पण आता गाड्यांची ना गर्दी आहे, कारण माल वगैरे घेऊन आलेल्या गाड्या असतात ना, आणि माणसं पण खरेदी करण्यासाठी आता येतात, त्याच्यामुळं गर्दी झालेली आहे होते आता. तर चला, ऊन तर खूप लागते, बारा वाजलेले आहेत आता. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळच्या सव्वा दहा वाजलेले आहेत. आता चाललेले आहे मी वाशी मार्केटला, कारण मला मिरच्या आणायच्या आहे, काळा मसाला करायचा आहे, त्यामुळे चाललेले आहे. आता थोड्याशा मिरच्या आहेत त्या स्वस्त आहेत म्हणून म्हटलं चला आता घेऊन येऊ, कारण होळी झाल्याच्या नंतर ना मिरच्या आहे ती महाग होती, म्हणून आता ना चांगल्या मिरच्या भेटतील आणि स्वस्त पण भेटतील, म्हणून म्हटलं चला काळा मसाला संपलेला आहे तर करायचा आहे. तर सगळं घरातलं काम आवरलेलं आहे. सकाळी लवकर उठली, स्वयंपाक वगैरे सगळा केला, लादी वगैरे पुसली, त्यानंतर कपडे झाली, सगळी तयारी झाली. विघ्नेश आहे तो ट्युशनला गेलेला आहे, विघ्नेशला शाळेला सुट्टी आहे आणि ओंकार आहे तो कॉलेजला गेला आहे. ओंकारला काही टिफिन दिला नव्हता आज. ओंकार साडे अकरा वाजता परत येणार आहे, कारण त्याची एक्झाम आहे म्हणून तो जेवायला मागे येणार आहे एक्झाम देऊन. तर चला सर्व तयारी झालेली आहे आणि कारभारी आहे ते गाडी काढतायत, तुम्हाला बाहेर दाखवते, किचनमध्ये पण दाखवते तुम्हाला. सगळं काम माझं झालेलं आहे सव्वा दहा वाजेपर्यंत, देवपूजा वगैरे सगळं. तर सकाळी लवकर उठलं ना तर खूप फायदा चांगला होतो. कशाचा म्हणजे सर्व काम झाल्यानंतर आपल्याला बाहेर जायचं असलं ना तर खूप काळजी लागते कामाची. कामावरून गेल्यानंतर मागं आलो आपण की आपल्याला खूप कंटाळा येतो, मागं आल्यानंतर काम करूच वाटत नाही. म्हणून सकाळी लवकर उठून काम केलं की आपण पुढे गेलो तरी काळजी लागून राहत नाही कामाची, त्यामुळे सर्व काम आवरून घेतलं आणि आता चाललेले आहे. तर वाशीचं मार्केट आहे ते अकरा वाजता खोलतं. तर चला सव्वा दहा वाजलेले आहेत, आता आम्ही चाललेलो आहे. तर चला किचनमध्ये दाखवतो, सगळं कामाचं झालेलं आहे. चहा ठेवलेला आहे मला दुसऱ्या वेळ, कारण माझा उपवास आहे मंगळवार. तर चला चहा पण घेऊ आणि तुम्हाला दाखवते किचनमध्ये सर्व काम झालेलं आहे ते. बघू शकता सव्वा दहाला पाच मिनटं बाकी आहेत, सव्वा दहा वाजाय आलेलेच आहेत. तर इकडं देवपूजा पण झालेली आहे आणि सगळं काम आवरून घेतलेलं आहे बरं का ताईनो. लादी वगैरे सगळी पुसून घेतली. सगळं काम झालं ना घरातलं की बरं वाटतं, म्हणून सगळं काम आवरून घेतलं. किचनमध्ये पण बघा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे, किचन पण सगळं आवरला. आणि इकडं चहा ठेवलेला आहे बघा माझ्यासाठी, कारण माझा उपवास आहे म्हणून म्हटलं चला दुसऱ्या वेळेस चहा घेऊ. तर थोडंसं दूध टाकते आणि सकाळी काय दूध आणलं नाही, बघू मागाल्यानंतर आणीन.
उपवास आहे पण शाबू घातलेला आहे भिजत, तो म्हटलं मागाल्यानंतर करायचा. आतापासून केला तर वाताड होऊन जाईल म्हणून आता काही करणार नाही, मागाल्याच्या नंतरच करणार आहे शाबू. तर चहा घेते म्हणजे थोडंसं बरं वाटेल, कारण काय खाल्लेलं नाही, नाश्ता वगैरे असला सकाळचा की बरं वाटतं थोडंसं, पोटामध्ये आधार असतो. तर आता म्हटलं चहा घेऊ फक्त, कारण उपवास असल्यानंतर असं खाण्यासारखं पण सकाळ सकाळी काही नसतं, त्यामुळे काय नाही केलं सकाळी, फक्त चहाच घेतलेला होता. आता हा घेतोय तो दुसऱ्या वेळ. तर चला तुम्ही पण या सकाळ सकाळी चहा घ्यायला, मस्त मस्त. तर चला मी हॉलमध्ये जाते आणि चहा घेते.
आज मी सकाळी लवकर उठलेली होती, काम वगैरे सगळं होतं ना, म्हटलं लवकरच उठावं, कारण स्वयंपाक, कपडे, लादी, देवपूजा हे सर्व काय आवरायला आपल्याला दोन तीन तास लागतात, त्यामुळे उशीर होऊन जातो. म्हटलं दहा वाजेपर्यंत सर्व काम आवरायचं, तर सव्वा दहा वाजलेल्या होत्या, सगळं माझं काम आवरलेलं होतं घरातलं. आता चाललेलो आहे आम्ही वाशीला, कारण काळा मसाला संपलेला होता, चार दिवसाचा तसा होता, पण म्हटलं संपायच्या अगोदरच ना आपण घेऊन येऊ मिरच्या आणि मिरच्याचा मसाला, म्हणून मी आणि मिस्टर चाललेलो आहे वाशीला. तर चला आता चाललेलो आहे वाशीला. तर तुम्हाला पुढे इथं दाखवते बघा, लेफ्ट साईडला ही गल्ली तुम्हाला दिसते ना, त्या गल्लीमध्ये आम्ही पहिलं राहत होतो. आणि हे गणपतीचं मंदिर आहे आमच्या इथलं. तर आमच्या इथली तुम्हाला दुकानंसुद्धा दाखवते. तर मार्केट काय खोललं नव्हतं, थोडीफारच दुकानं आहे ती खोललेली होती, कारण सव्वा दहा वाजलेल्या होत्या, अकरा सव्वा अकरा वाजेपर्यंत दुकानं आहे ती खोलली जातात, त्यामुळे एवढी काय खोलली नव्हती. तर आता आम्ही हवेला पण पोचलेलो आहे बघा.
आता
तुम्हाला हे समोर दिसेल बघा डाव्या साईडला, ते मेट्रो स्टेशन खारघरचं दुसरं आहे. त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं ना, ते आमच्या इथलं होतं. आणि हे आहे ते उत्सव चौकचं आहे, म्हणजे खारघरमध्ये दोन मेट्रो स्टेशन आहेत. तर इथे बघू शकता खूप मस्त मोठे असे ना मेट्रो स्टेशन आहेत. आणि हा पुढचा चौक ना तुम्हाला मी दाखवते, तो कोणाला माहिती नसेल, सर्वांना ना हा चौक आहे तो माहिती असेल, कारण खारघर म्हटल्यानंतर हा सर्कल ना सगळ्यांच्या लक्षात येतो, आठवणीत येतो. तर बघू शकता तुम्ही हा सर्कल म्हणजे उत्सव चौक, म्हणजे आम्ही उत्सव चौकमध्ये आता पोचलेलो आहे. तर तुम्हा सर्वांनाच माहीत असेल किंवा जास्तीत जास्त लोकांना हा सर्कल म्हटलं की खारघर ओळखतात.
आता आम्ही वाशीमध्ये पोचलेलो आहे. तुम्हाला उजव्या साईडला ट्रॉफिक दिसतच असेल, कितीतरी ट्रॉफिक आहे, कारण भाजी मार्केट खूप सारी मार्केट आहेत ना ती वाशीमध्ये आहेत, त्यामुळे त्या साईडला ट्रॉफिक लागलेलं आहे. आम्हाला पण पुढं लागेल कारण पुढं गाड्या खूप दिसत आहेत त्यामुळे.
आता आम्ही वाशी मार्केटच्या इथं पोहोचलेलो आहे. बघा ट्रॉफिक थोडंसं लागलेलं आहे, म्हणजे पुढं ना भाजी मार्केट आहे त्यामुळे थोड्याशा गाड्या आहेत. आता थोड्याच वेळामध्ये पाच ते सहा मिनिटात पोहोचन आम्ही. तर त्या साईडला पण ट्रॉफिक आहे आणि ह्या साईडला पण आहे, बघू शकता. तर आता आम्ही वाशी मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे. तर चला आतमध्ये जायचं आहे मार्केटमध्ये. गाडी पार्किंगला लावलेली आहे इथं बघा. तर आता काही गर्दी वगैरे नाही जास्त, तर बघू शकता.
आम्ही आता वाशी मार्केटमध्ये पोचलेलो आहे, पण गाडी पण आम्ही पार्किंगला लावली. तर थोड्या वेळानं बघा अर्धा एका तासानं किती गाड्यांच्या गर्दी होत्या, कारण माल घेऊन आलेल्या गाड्यांना खूप साऱ्या असतात, मार्केट हे मोठं आहे त्यामुळे. तर आम्ही गाडी पार्किंगला लावली. त्यानंतर ना पुढच्या साईडनं आम्ही आलेलो आहे मार्केटमध्ये. मागच्या साईडला पण तुम्हाला मी दाखवलं, पियुष मार्केट म्हणून दुकान आहे, त्या दुकानामध्ये मी जाणार आहे. त्या अगोदर म्हटलं आजूबाजूची जी दुकानं आहेत ना ती तुम्हाला दाखवू, कारण सगळी सगळ्या वस्तू काय इथं भेटतात. मिरच्या, कडधान्य, धान्य, खाय खाद्यपदार्थ, तेल, सर्व काय आपल्याला जे जे पाहिजे ना ते सर्व काय भेटतं इथं आणि खूप छान ना चांगल्या दरामध्ये, कमी दरामध्ये भेटतं. तर इथं बघू शकता ह्या दुकानामध्ये मी आलेलो आहे. तर पियुष मार्केट हे दुकान आहे, त्या दुकानामध्ये आपल्याला आता खरेदी करायची आहे मिरच्यांची. तर इथं तांदळाचं रेट पण लावलेलं आहे बघा. मी तांदूळ घेतलं तर वरून ना तुम्हाला दोन नंबर पण दोन नंबरला दिसत आहेत ना पन्नास रुपये लिहिलेलं आहे, ते तांदूळ मी घेतले. तर गव्हाचे पण इथं रेट बघू शकता, गहू पण वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत. मिरच्या पण छान अशा आम्हाला भेटल्यात, मिरच्या नवीनच माल होता. इथं बघा वरती दुकानाचा बोर्ड लिहिलेला आहे पियुष मार्केटिंग. ह्या दुकानात आम्ही खरेदी केली. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही इथंच घेतलेल्या होत्या मिरच्या, खूप छान होत्या आणि गहू पण इथंच घेतलेले होते, चांगले होते. आणि आत्तासुद्धा गहू आहेत ना ते खूप छान आहेत, चव्वेचाळीस रुपये किलो घेतलेले आहेत. एक गोण घेतली कारण गहू नव्हते माझ्याकडे, त्यासाठी सामान वगैरे सगळं सांगितलं. आणि नंतर ना मुलांना खाया घ्यायचं होतं, म्हणजे कुरकुरे, तोस वगैरे थोडंसं घ्यायचे होते, म्हणून आम्ही इकडं पुढं आलो. सामान वगैरे बांधतायत तोपर्यंत म्हटलं दुसऱ्या काय वस्तू घ्यायच्या आहेत ना त्या घेते. तर इथं तुम्ही बघू शकता ह्या मार्केटमध्ये ना काजू, बदाम, पिस्ता हे सर्व काही भेटलं जातं. आणि प्लॅस्टिकच्या वस्तू पण ना घरात ज्या लागतात ना आपल्याला यूज करण्यासाठी, वापरण्यासाठी, त्यासुद्धा आहेत. बादली, डस्टबिन, भरण्या प्लॅस्टिकच्या, मग सर्व काय आपल्याला इथं भेटू भेटतं आणि क्वालिटी पण छान आहे बरं का ताईनो. तर इथे बघा मी भरणी हातामध्ये घेतलेली आहे ना, तिची क्वालिटी एकच नंबर आहे.
तर मला काही घ्यायची नव्हती, पण म्हटलं चला बघू चांगली आहे का नाही. माझ्या घरात भरपूर अशा आहेत. तर ह्या बॉटल आहेत ना, बॉटल काय एवढ्या मजबूत नव्हत्या, हलक्या होत्या, म्हणून मी काही घेतल्या नाही. तर चला मला पुढं पण जायचं आहे पुढच्या दुकानामध्ये, कारण मला लिक्विड घ्यायचं आहे त्यासाठी. तर चला ह्या वाशी मार्केटच्या दुकानामध्ये कसं असतं, प्लॅस्टिकचे जे वस्तू भेटतात ना त्या एका ठिकाणी, त्यानंतर कडधान्य आपल्याला एका ठिकाणी भेटू शकतील किंवा खाद्यपदार्थ असतात ते एका ठिकाणी भेटू शकेल, तेल वगैरे असतं ना, खाद्य तेल असतं ते सुद्धा एका ठिकाणी भेटू शकेल.
तर
म्हणजे वेगवेगळी शॉप तयार केलेले आहेत. तर इथं बघा लिक्विडच आहे, liquid, fair and lovely, toothbrush हे सर्व काही ना इथं भेटतं, म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. कारण मिशनीचं मला सामान घ्यायचं होतं, कारण मिशनीला लिक्विड लागतं ना कपडे धुण्यासाठी. तर घेतलं आणि आता आलेलो आहे. आमचं सामान पण ठेवलेलं होतं यांनी रेडी बांधून गोणीमध्ये. तर बघा ह्या दोन गोणी आहेत, एका मिरची आहे एकात आणि एकात मिरचीचा मसाला आहे. तर चला आता गाडीमध्ये ठेवू आणि आता आपण निघू.
आता सामान वगैरे ठेवलेलं आहे गाडीत. आता झालेली आहे सगळी मिरच्याची खरेदी. तर चला आता खारघरला जाऊया आपण. तर आता बघा गर्दी झाली आहे मार्केटमध्ये. सकाळी आलो तेव्हा काय एवढी गर्दी नव्हती, पण आता गाड्यांची ना गर्दी आहे, कारण माल वगैरे घेऊन आलेल्या गाड्या असतात ना, आणि माणसं पण खरेदी करण्यासाठी आता येतात, त्याच्यामुळं गर्दी झालेली आहे. सकाळी जास्त करून गाड्या नव्हत्या आता. तर चला, ऊन तर खूप लागते, बारा वाजलेले आहेत आता. आत्ताच ना पोचलेले आहे घरी. तर दुपारच्या दोन वाजलेले आहेत. शाबू वगैरे करायचं आहे ना, तर ही बघा खिचडी पण करते आता. दोन वाजलेले आहेत, कारण भूक लागलेली आहे आता. तर खाऊन घेते थोडंसं काहीतरी म्हटलं. सकाळी दोन तास चहा घेतला आता फक्त. तर चला खिचडी पण आता दहा मिनिटात होईल, मग खाऊन घेते थोडी. तर बघू शकता गहू पण आणलेले आहेत, गव्हाची गोण आणली ती. तर मग अशी फोडलेली होती ठेवायला, पण म्हटलं सुकवून ठेवायची म्हणून काही ठेवलेली नाही. आता दोन दिवस ना सुकवली पाहिजे आणि मगच ठेवणार आहे. तर गहू तर चांगले आहेत. तर हे बघा चव्वेचाळीस रुपये किलो गहू आहेत, बघू शकता तुम्ही, छान असे गहू आहेत टपुरे. ह्या मिरच्या आहेत तिथं ठेवलेल्या आणि हा मिरच्याचा मसाला आणलेला आहे. तर मिरच्याचा मसाला तुम्हाला सकाळनं दाखवते, आता काय दाखवत नाही. तर मसाल्यामध्ये धना, जिरा, मोहरी, तेजपत्ता हे सगळे जे काही गरम मसाले असतात ना ते मसाले आहेत. मीठ आहे चार किलो, मोठं मीठ चार किलो घालणार नाही, पण आणलेलं आहे तेवढं मला लागतं, कारण लादी पण पुसता वेळी थोडंसं मीठ टाकून पुसते ना त्यामुळे. आणि खोबरं पण आणलेलं आहे दोन किलो.
तर चला आता खाली जाऊ आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर तुम्हाला दाखवलेले आहे मी काय आणलेलं आहे ते.
तर आता मी पण खाली जाते, स्वयंपाक करायचा आहे. तर चला स्वयंपाक करायचा टाइम पण झालेला आहे, अंधार पडलेला आहे, देवाचा दिवा वगैरे लावला आणि आता म्हटलं स्वयंपाक करायचा. तर वरच्या हॉलमध्ये ना मिरच्या वगैरे सामान वगैरे ठेवलेलं आहे. खाली ठेवले की कसं जागाच राहत नाही, त्यामुळे वरती ठेवलेलं आहे सगळं सामान. तर गहू आणलेले आहेत, मिरच्या आणलेल्या आहेत, मिरच्याचं मसाला आणलेला आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे उद्या. आता काही खोलून दाखवत नाही, तर मिरच्या वगैरे सुकत घालणार आहे ना उद्या, तर दाखवणार आहे. छान अशा मिरच्या भेटल्या मला आणि स्वस्त पण भेटल्या, कारण आता ना होळी झाल्याच्या नंतर मिरच्या आहेत त्या महाग होत्यात आणि आता स्वस्त होत्यात. म्हणून म्हटलं चला या दोन दिव दोन तीन दिवसातच आणू आपण, नाही तर मग होळी झाली की लगेच महाग होतील म्हणून आणलेलं आहे. नवीनच माल आहे, जुना काही नाही आहे. मिरच्या चांगल्या भेटलेल्या आहेत, ते तुम्हाला सकाळी नक्कीच दाखवते. आता मला खूप काम आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि खाली पसारा सगळा तसाच पडलेला आहे, झाडू वगैरे मारायचा आहे. सकाळी गेलो ना तर आम्हाला खूप उशीर झाला तिकडं, कारण बाहेर जायचं म्हटल्यानंतर काय नाही काय आपल्याला म्हणजे घ्यायचं असतं, काय करायचं असतं, गहू वगैरे घ्यायचे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, भात वगैरे केला, त्यानंतर भाजी पण केलेली आहे पातळ. तर सुकी भाजी काय करायची म्हणून म्हटलं काय भाजीला पण नव्हतं, म्हणून आज ना नुसत्या कांद्याची भाजी करणार आहे. तर सुका कांदा ना मी करते. जॉईंट कांदे मोठे मोठे दोन तीन घेतलेले होते, कारण जॉईंट कांदे ना कांदे आणले ते त्याच्यामध्ये खूप होते, म्हणून म्हटलं चला मोठे कांदे आहेत जॉईंट, तर म्हटलं भाजी करू कांद्याची, सुक्या कांद्याची. ओला कांदा नाही, हा सुका कांदा आहे. तर ही सुद्धा भाजी ना नुसती कांद्याची भाजी खूप छान लागते आणि आमच्या घरात सुद्धा सगळ्यांना आवडते. म्हणून म्हटलं चला आता भाजीला पण काय ओला आणलेला नाही, त्यामुळे कांद्याची भाजी आपण करू. तर तर दुपारी सामान घेऊन आली वाशीवरनं, ते सामान आहे ते वरच्या हॉलमध्ये ठेवलं, ते तुम्हाला दाखवलेलं नाही, पण उद्या ना मी ज्या वेळेला उन्हात घालीन ना त्यावेळेला सगळं काढून बाहेर दाखवणार आहे. मिरच्याचं साहित्य काय काय आणलेलं आहे, त्यानंतर मिरच्या कसल्या प्रकारच्या आणलेल्या आहेत, चार पाच प्रकारच्या आणलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी सकाळी. ज्यावेळेला सुकत घालेन त्यावेळेला दाखवते. तर मा सामान आणलेलं आहे ते नुसतं दाखवलेलं आहे की एवढ्या ह्याच्यात गोणीत आणलेलं आहे ते, पण खोलून नाही दाखवलेलं, कारण टाइम पण नव्हता. आल्यानंतर सगळी भांडी वगैरे पसारा तसाच पडल्या होता, मुलं जेवलेली होती ना, ती घासून घेतली, झाडू वगैरे मारला. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, तर म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करू आणि जे काही सामान आहे ते तुम्हाला उद्या दाखवते मी. ज्या वेळेला मिरच्या सुकत घालीन ना त्यावेळेला तुम्हाला दाखवणार आहे की कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या आणलेल्या आहेत त्या. तर चला तवा पण गरम झालेला आहे, भाजी तयार करून घेऊ आपण. तर तेल टाकून घेते आधी तव्यामध्ये, तवा गरम झालेला आहे ना, तेल टाकलेलं आहे तव्यामध्ये. आता गरम झालेलं आहे तेल, कांदा सोडू आपण तेलामध्ये. आता हलवून घेते.
कांद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. कांदा असा हलवून घेऊ, सगळ्या कांद्याला मीठ लागलं पाहिजे. तर कांदा पण आपला चांगला असा हलवून घेतलेला आहे. याच्यावरती प्लेट ठेवू म्हणजे लवकर भाजला जाईल. तर कांदा बघू आपला वापरलेला आहे का. तर कांदा तव्यात टाकल्यापासून ना तीन ते चार वेळा हलवून घेतला. तर बघू शकता तुम्ही किती कांदा कमी झालेला आहे. ज्या वेळेला आपण तव्यामध्ये कांदा भाजायला टाकला त्यावेळेला किती दिसत होता आणि आता किती कमी दिसतोय. कांदा भाजल्यानंतर खूप कमी.
तर दिसतो.
कांद्याची भाजी करता वेळी कांदा ना चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे कांद्याची भाजी आहे ना खूप छान चवदार लागते. आता यामध्ये थोडंसं ना खोबऱ्याचं वाटण घालते. शेंगदाण्याचं कूट ना दोन चमचे टाकते. आता काळा मसाला आहे तो दीड चमचा टाकते. आता थोडीशी हळद टाकू. किचन किंग मसाला अर्धा चमचा टाकला. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकला. आता हे सर्व मसाले कांद्यामध्ये हलवून घेऊ. आता यामध्ये एक ग्लास पाणी ओतते. तर कांदा चांगला तेलामध्ये आपण वाफलून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त काही पाणी टाकायचं नाही. एक ग्लास ना बास होतं म्हणून मी थोडंसंच पाणी टाकलं. आणि आता आता गॅस एकदम बारीक करून भाजी आपली मंद आचेवरती शिजून द्यायची आहे. मस्त अशी ना कांद्याची भाजी झालेली आहे तयार. चला तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता जेवण करतो सर्वजण. दहा वाजलेले आहेत रात्रीच्या. सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे. मस्त कांद्याची ना भाजी तयार झालेली आहे, कारण भाजी पण गरम गरम आहे. तर छान अशी भाजी झालेली आहे कांद्याची आणि कांद्याची भाजी सर्वांनाच आवडते आमच्या घरामध्ये. तर विघ्नेश सुद्धा जेवायला बसलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हा बघा विघ्नेश आणि ओमकार पण बसलेला आहे. तर चला बाहेर घेऊन जाऊ भाजी आणि जेवण करू. तुम्ही पण सर्वजण जेवण करा या.